भाई भाषण करायचं ना भाई, उगाच आलो मी. पूर्ण भाषण
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश होत असलेल्या सर्व मान्यवर पदाधिकारी यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये मनापासून स्वागत.
उभं केलंय. मला माहित असतं तुम्हाला मी आलोच नसतो.
आदरणीय तटकरे साहेबांच्या शुभ हस्ते, आदरणीय अंतोले साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, आदरणीय स्नेहा दिदी जगताप, आदरणीय सुभाषजी केकाणे साहेब, राजू विचारे साहेब, उपसरपंच सुधीर सुजित सपकाळ आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश होतो आहे.
ऑडिओ कसा घेतला?
मी सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये मनापासून स्वागत करतो. सर्वांना विनंती करतो की आपण शेजारी असलेल्या हॉलमध्ये नाश्ता घ्यायचा आहे. नाश्ता घेतल्याशिवाय कुणीही जाऊ नये अशी आमची आग्रहाची विनंती आहे. या पक्षप्रवेश सोहळ्याच्या निमित्तानं राज्याच्या महिला आणि बाल कल्याण समितीच्या सन्माननीय मंत्री महोदया आदितीताई तटकरे यांचंही आगमन झालेलं आहे. मी त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं मनापासूनचं स्वागत करतो. आदरणीय ताईंचं टाळ्याच्या गजरात आपण स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो. ताई पुढे या. अल्ताफभाई धनसे यांचंही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं मनापासूनचं स्वागत करतो. या पक्ष प्रवेश सोहळ्यासाठी राज्याच्या महिला आणि बाल विकासच्या मंत्री महोदया आदरणीय आदितीताई तटकरे यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपण इथून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ऑफिसमध्ये जायचं आहे. राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा साहेब यांची आपण राष्ट्रवादी कार्यालयामध्ये जाऊन भेट घेणार आहोत. सर्वांना विनंती आहे की आपण राष्ट्रवादीच्या कार्यालयाकडे जायचं आहे.